नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीसची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस संवर्ग एक आणि दोनचा टप्पा पूर्ण झालेला आहे आणि आता पोर्टलवर नेमकं काय सुरू आहे, आता संवर्ग तीनसाठी आपल्याला अर्ज वगैरे कधीपासून भरायचा आहे आणि संवर्ग तीनचा अर्ज भरताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, कोणत्या महत्त्वाच्या सूचना आहे, याची संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बदली पोर्टलचा हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जिल्हांतर्गत शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस संवर्ग एक व दोन टप्पा पूर्ण झालेला आहे. बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग तीन साठी बदली फार्म भरताना अतिशय महत्त्वाच्या सूचना, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, बदलीचा संवर्ग एक आणि दोनचा टप्पा पूर्ण झालेला आहे. आता बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे संवर्ग तीनच्या बदल्या कशा होतील हे संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. काही महत्त्वाच्या सूचना असणार आहे ते सुद्धा बघणार. विशेष संवर्ग शिक्षक भाग दोनचा टप्पा पूर्ण झालेला आहे. जिल्हानिहाय संवर्ग दोनच्या बदली झालेल्या शिक्षकांची यादी सी ओ लॉग इनवर दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस ते पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसच्या दरम्यान अपडेट करण्यात येणार आहे. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुधारित रिक्त पदाची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग तीनचा टप्पा दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. काही अपरिहार्य कारणामुळे बदल होऊ शकतो यामध्ये. तर बघा, बदली अधिकार प्राप्त असलेल्या शिक्षकांना दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस ते एकोणतीस सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये खालील लिंकवर अर्ज करण्यात ये करता येणार आहे. तर मित्रांनो, हे जे आपलं ओ टी टी पोर्टल आहे, बदलीचं पोर्टल आहे, यावर आपल्याला तो अर्ज करायचा आहे. तर बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग तीनच्या शिक्षकांनी बदलीकरिता प्राधान्यक्रम भरताना खालील मुद्द्यांचा विचार करावा. ज्या शिक्षकांनी अवघड क्षेत्रात सलग तीन वर्ष सेवा एक किंवा अनेक शाळांवर पूर्ण केलेली आहे अशा शिक्षकांना बदली अधिकार प्राप्त शिक्षक या टप्प्यावर बदलीकरिता अर्ज करता येईल जी आरनुसार. त्यानंतर बदली अधिकारप्राप्त शिक्षकांचा प्राधान्यक्रम हा त्यांच्या अवघड क्षेत्रातील सलग सेवेतील रुजू दिनांकावर ठरवण्यात येईल. येथे जिल्हा सेवा ज्येष्ठतेचा विचार केला जाणार नाही जी आर परिस्थितीत बदली अधिकारप्राप्त शिक्षकांना जिल्ह्यातील समानीकरणाव्यतिरिक्त उर्वरित सर्व रिक्त जागा व उर्वरित बदलीपात्र शिक्षकांच्या जागा प्राधान्यक्रम भरण्यासाठी दाखवण्यात येतील जी आरनुसार. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांना पोर्टलवर बदलीकरिता होकार किंवा नकार देण्याची सुविधा देखील उपलब्ध असणार आहे. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी जर बदलीला नकार म्हणजेच नो निवडून आपला फॉर्म सबमिट केलेला असेल तर त्यांची बदली होणार नाही.
तसेच ज्या बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी त्यांना बदली हवी असल्यामुळे यस निवडून आपला प्राधान्यक्रम दिलेला असेल तर अशा शिक्षकांची बदली त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार करण्यात येईल. जर त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार बदली देणे शक्य न झाल्यास त्यांची बदली होणार नाही. ज्या शिक्षकांना अवघड क्षेत्रातून बदली नको असेल व असे शिक्षक बदली पात्र नसतील तर अशा शिक्षकांची पसंती क्रम भरू नये. तरीसुद्धा आपण आपणास याबद्दल काही शंका असल्यास आपणास पोर्टलवर होकार किंवा नकार देण्याची सुविधा उपलब्ध असेल. जर आपल्याला बदली नको असल्यास नकार देऊन फॉर्म सबमिट करावा. येथे प्राधान्यक्रम भरण्याची गरज नसणार आहे. यामध्ये आपली बदलीसुद्धा होणार नाही. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांना बदली हवी असल्यास त्यांनी पोर्टलवर होकार नोंदवून किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम भरावा किंवा जर पोर्टलवर तीस प्राधान्यक्रम उपलब्ध नसतील तर पोर्टलवर उपलब्ध असलेल्या जागांचा प्राधान्यक्रम भरून आपला फॉर्म सबमिट करावा. आपण बदलीकरिता होकार नोंदवल्यामुळे आपल्या प्राधान्यक्रमानुसार शाळा देण्याचा प्रयत्न पोर्टल करेल, परंतु जर आपल्या प्राधान्यक्रमानुसार आपणास शाळा मिळाली नाही तर आपली बदली होणार नाही. परंतु असे शिक्षक जर बदली पात्र यादीमध्ये येत असतील तर त्यांची बदली पात्र टप्प्यावर बदली निश्चित केली जाईल. बदली अधिकारप्राप्त शिक्षक हे जर बदली पात्र असतील तर त्यांना प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य आहे. जर अशा शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरला नाही तर ते विस्थापित होतील. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी यापूर्वी संवर्ग एक किंवा संवर्ग दोन मधून बदली अर्ज केलेला असेल, परंतु त्यांना बदली प्रक्रियेमध्ये त्यांना शाळा मिळाली नसेल तर अशा शिक्षकांना पुन्हा बदली अधिकारप्राप्त शिक्षकांच्या बदली टप्प्यामध्ये बदलीकरिता अर्ज भरण्याची सुविधा देण्यात येत आहे. जी आरनुसार बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी पसंतीक्रम देताना पोर्टलवर तीस पेक्षा जास्त शाळा उपलब्ध असल्यास तीस शाळांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील अथवा जेवढ्या शाळा शिल्लक आहे तेवढा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील, अन्यथा आपला फॉर्म सबमिट होणार नाही. जी आरनुसार बदली अधिकारप्राप्त शिक्षक अवघड क्षेत्रामध्ये रिक्त जागा किंवा बदली पात्र शिक्षकांच्या जागा उपलब्ध असल्यास पुन्हा अवघड क्षेत्रामध्ये बदली मागू शकतात. बदली अधिकारप्राप्त शिक्षक यादीतील ज्या शिक्षकांची यापूर्वी बदली पती पत्नी एक युनिटमधून घेतलेली आहे किंवा संवर्ग शिक्षक भाग दोन मधून बदली घेतली आहे किंवा सध्या कार्यरत असलेल्या क्षेत्रामध्ये पती पत्नीच्या शाळांचे अंतर तीस किलोमीटरच्या आत आहे असे शिक्षक बदली अधिकारप्राप्त शिक्षक या संवर्गातून एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांचा जोडीदार जर सर्वसाधारण क्षेत्रामध्ये तीस किलोमीटरच्या आत कार्यरत असेल तरीसुद्धा एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. पूर्वानुभवाप्रमाणे प्राधान्यक्रम भरण्याची घाई न करता सर्वप्रथम आपल्या जिल्ह्यातील बदली अधिकारप्राप्त शिक्षकांसाठी जिल्ह्यातील रिक्त जागांची यादी व बदलीपात्र शिक्षकांची यादी प्राधान्यक्रम भरण्याकरिता प्रकाशित करण्यात आलेली असेल. सदर यादीचा काळजीपूर्वक अभ्यास करून आपला वास्तव्य सेवा ज्येष्ठतेनुसार व आपल्या यादीतील असलेला प्राधान्यक्रम यांचा योग्य मेळ लावून आपल्याला त्यातल्या त्यात सोयीची शाळा कोणती मिळू शकते याबाबत योग्य असा अंदाज बांधून त्यानंतर आपला फार्म भरावा. अशा शाळांचा युडायस क्रमांक नोंदवून त्यांचा प्राधान्यक्रम अगोदर लावून घ्यावा व त्यानंतरच पहिल्या दिवशी अर्ज सबमिट न करता व शेवटच्या दिवसाची वाट न पाहता योग्य तो वेळ घेऊन विन्सेक्सने दिलेल्या सूचना व शासन निर्णयाचा अभ्यास करूनच आपला प्राधान्यक्रम बदली पोर्टलवर भरून तो सबमिट करावा. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आलेली आहे शासनाच्या शिक्षण विभागाकडून. तर मित्रांनो, आता संवर्ग एक संवर्ग दोनच्या ज्या बदल्या आहे त्या झालेल्या आहे आणि आता संवर्ग तीन लवकरच सुरू होत आहे. तर आपणाला संवर्ग तीनसाठी जर आपण फॉर्म भरत असाल तर को कोणकोणत्या अटी आणि शर्ती आहे किंवा कोणकोणत्या सूचना आहे, कशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भात बदली संदर्भात ज्या ज्या नवीन नवीन अपडेट येत आहे त्याची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर बघत आहोत. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओवरच आपण संवर्ग तीनसाठी प्राधान्यक्रम कसा भरायचा मोबाईलच्या सहाय्याने याचा सुद्धा व्हिडिओ बघणार आहोत. तर सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.